स्वागत आहे तुमचं ज्योती टेलरिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे क्रॉस कटिंगचा जो ब्लाऊज असते त्याचे टक्स कशा पद्धतीने टाकायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. ब्लाऊज जे आहे अस्तरचं ब्लाऊज आहे, त्या अस्तरवर मी तुम्हाला सांगत आहे. इंची टेप घ्यायची आहे, इंची टेप सरळ पकडायची आहे, खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने क्रॉस कटिंग ब्लाऊजचे माप मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर खालचा जो टक्स आहे तो इथं सरळ पद्धतीने अडीचचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, साईडचा जो टक्स आहे खालच्या साईडने एक वर मार्किंग करून घ्यायचे आहे, पलीकडच्या साईडने पण एकच घ्यायचा आहे. खालचा जो टक्स आहे अडीचचा घेतलेला आहे, साईडने एक एक इंचवर मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने खूप सरळ आणि खूप सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही मापा टाका, ब्लाऊज खूप सुंदर बसतो फिटिंगला. त्याच्यानंतर हुकाच्या साईडचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये पहा तुम्ही. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, मोंड्याच्या साईडने 3.5वर मार्किंग करून घ्यायचे आहे. मोंड्याच्या साईडने अशा पद्धतीने 3.5वर इथं तुम्ही पहा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं खालच्या साईडने अडीचवर मार्किंग करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने खूप सोपी आणि खूप सिंपल पद्धत आहे. क्रॉस कटिंग ब्लाऊजचे टक्स मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर पट्टीने सरळ मार्किंग करून घ्यायचे आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉस कटिंग ब्लाऊजचे मापं टाका. ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो, फिनिशिंग खूप सुंदर येते. इथे लक्षात तुम्ही एक गोष्ट ठेवायची आहे, खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घेतलेला आहे, त्याच्या साईडने एक एक इंचवर मार्किंग करून घेतलेले आहे. मोंड्याच्या साईडचा जो टक्स आहे तो पण मी अडीचचाच घेतलेला आहे. हुकाच्या साईडचा जो टक्स आहे तो पण अडीचचाच घेतलेला आहे. मोंड्याच्या साईडने 3.5वर मार्किंग करून घेतलेला आहे, जसं की मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मापं घ्या क्रॉस कटिंग ब्लाऊजचे, ब्लाऊज व्यवस्थित बसतो फिटिंगला. व्हिडिओ आल्यास सुद्धा लाईक करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे इथं स्टिचिंग कशा पद्धतीने करायची. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही. ब्लाऊजचा कपडा जो आहे तो न सरकण्यासाठी इथं पिना लावून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पिना लावून घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही. अशा पद्धतीने क्रॉस कटिंग ब्लाऊजचे मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवत आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. पिना लावून घेतल्याच्या नंतर ब्लाऊजचा अस्तरचा कपडा सरकणार नाही, व्यवस्थितपणे बसतो. अशा पद्धतीने तुम्ही पिना लावून घ्या.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. त्याच्यानंतर मी इथं तुम्हाला टक्सची पण शिलाई कशा पद्धतीने मारायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करून घ्या व्यवस्थितपणे. प्रॉपर असा कपडा पकडायचा आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं पहा, स्टिचिंग करता वेळेस कोणताही कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खूप सरळ आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही ट्राय करा. तुम्ही इथं पहा, अशा पद्धतीने मी स्टिचिंग करून घेत आहे. स्टिचिंग करता वेळेस काळजीपूर्वक स्टिचिंग करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथं पहा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे टक्सची शिलाई कशा पद्धतीने घ्यायची ते. अशा पद्धतीने साईडचा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो इथं मी कट करून घेत आहे. अशा पद्धतीने जे पिना लावले होते ते पिना काढायचे आहेत व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर साईडचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे सरळ पद्धतीने व्यवस्थितपणे. प्रॉपर असं कट करून घ्यायचा आहे कपडा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे स्टिचिंग कशी करायची ते. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. खूप सरळ आणि खूप सिंपल पद्धतीने मी सांगत आहे. त्याच्यानंतर आता हे जे टक्स आहेत त्याचे माप मी तुम्हाला सांगितले आहेत. आता ह्याची शिलाई मी तुम्हाला सांगत आहे. प्रॉपर असं मी माप घेऊन दाखवलेले आहेत, तुम्हाला सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर स्टिचिंग करून दाखवते मी तुम्हाला अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉस कटिंग ब्लाऊजची स्टिचिंग करू शकता मापं घेऊन व्यवस्थितपणे. अशा पद्धतीने ब्लाऊज फिटिंगला पण खूप सुंदर बसतो, ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप सुंदर येते. अशा पद्धतीने तुम्ही मापं टाकून ब्लाऊजची स्टिचिंग करा. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, डबल टिप मारून घेतलेली आहे. साईडचा जो टक्स आहे मोंड्याच्या साईडचा, जेवढे आपण मार्किंग करून घेतलेला कपडा आहे ना तेवढाच कपडा इथं पकडायचा आहे. एक गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे, जेवढा कपडा पकडलेला आहे ना मार्किंग केलेला तेवढाच इथं कपडा पकडायचा आहे, जास्तीचा कपडा पकडायचा नाही, थोडासाच उगा. त्याच्यानंतर हुकाच्या साईडचा जो टक्स आहे तो इथं टाकून घेऊया सरळ पद्धतीने. जेवढी मार्किंग केली तेवढाच कपडा पकडायचा आहे, जास्तीचा कपडा पकडायचा नाही. अशा पद्धतीने तुम्ही टक्सची शिलाई करून घ्या, म्हणजे ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो. त्याच्यानंतर मी तुम्हाला इथं दाखवते, तुम्ही इथं पहा कशा पद्धतीने स्टिचिंग फिनिशिंग आलेली आहे ते तुम्ही इथं पहा. अशा पद्धतीने खूप सरळ आणि खूप सोपी पद्धत आहे.
क्रॉस कटिंग ब्लाऊजची मी तुम्हाला स्टिचिंग दाखवलेली आहे, टक्स कशा पद्धतीने टाकतात. आता इथं तुम्ही फिनिशिंग पहा, अस्तरचा ब्लाऊज आहे अशा पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा, मी तुम्हाला गॅरंटी देते ब्लाऊज कधीच बिघडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही मापं घेतलात तर. अशा पद्धतीने तुम्ही मापं घेऊन तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा. खूप सरळ आणि खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो.